सापडलेलं नसताना माझं काय म्हणणं नोटीस देऊन सीज करायला हर ला। ते घर बंद करायला पाहिजे होतं यांना ला हकलून लावायचं हे इथं तुम्ही राहू नका अमोक नका पण जे साठ वर्षापासून मागील साठ वर्षापासून तर वन हक्क पट्टा काय दो कायदा आहे त्याला लागू होत असताना त्याचं घर तुम्ही फक्त ते अडाणी आहे तुमच्याकडे अर्ज केला नाही म्हणून त्याचं घर पाडून टाकता म्हणल्यावर हे कोणत्या नियमात बसतं म्हणजे जिल्ह्यात दोन कायदे होतात असं वाटतं चालतंय असं वाटतं एकीकडे एक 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 दोन प्रकरणं घडत आहेत एकीकडे काय एका दुसरं कराड असेल त्याच्या कुठल्याही संपत्ती सीज नाही दुसरीकडे पाडलं जात आहे नाही नाही मी ते आणि एक हे एकत्र एक एक करणार नाही त्यांची सीज करण्याचा संबंध येत नाही कारण ते वाल्मिकराड अटक आहे ह्या प्रकरणामध्ये हा जो सतीश भोसले उर्फ खोक्या आहे याच्यावरती ऑलरेडी गुन्हा दाखल झाला दा। पोलिसांनी ते जे व्हिडिओ पाहिला व्हिडिओ पाहून तिकडचं बुलढाणा जिल्ह्यातला जो कोणी तक्रारदार होता त्याची तक्रार घेतली होती इथं ढाकणी आणि हे हे एकमेकाच्या जवळच राहणारे लोक आहे एकमेकाचं आता मी त्या ढाकणे कुटुंबियाकडं जाणार आहे इथून झाल्याचं पण हे तीनशे सातचं मॅटर होतं याचं घर पाडण्याचं कारण काय तीनशे आम्ही कुणाच्या प्रेशरमध्ये केलंय प्रेशर तेच आता आम्ही बघतो ना कुणाच्या प्रेशर मध्ये जिल्ह्यातले भरपूर जुने असे कोणाचे व्हिडिओ काढायचे कोणाच्या बदनाम्या करायच्या कुणाला काय म्हणायचं अशा पद्धतीचं कारवाई या ठिकाणी चालू आहे शंभर टक्के डायव्हर्सिफिकेशन आणि चुकलेला असे चुकला तर दादा खेंडकर स्वतः जाऊन पोलीसला सरेंडर झालाय ना त्याला नसलेला गुन्हा त्याच्यावरती टाकलाय तरी सुद्धा तो स्वतः तिथं सरेंडर झाला पोलिसला जाऊन चुकलं का दादा खेडकरच एकतीस बाराचं एक प्रकरण आहे पुढचं प्रकरण बावीस एकचं दाखव आणि फिर्यादी काय म्हणतोय मी जिथं फिर्याद दिली हां त्या दिवशी बावीस एक दोन हजार चोवीस ह्या कालावधी हां पहिलं एकतीस बारा दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे आणि नंतर बावीस एक दोन हजार कोणत्या दवाखान्यात तुमच्यावर ट्रीटमेंट केली तर म्हणतो दवाखानाच आठवत नाही

त्याचं एक शून्य टक्के सुद्धा काम बाहेर दिसत नाही आणि आपलं हे लपवायसाठी हे असले काहीतरी कृत्य करायचं वन विभागाच्या फॉरेस्ट कॉन्झर्वेशन ऍक्ट नाईन्टीन एटी थ्री प्रमाणे हे कोणत्या कायद्याने केलं एटी थ्रीच्या कायद्याने केलं तर एटी थ्रीला सुद्धा अमेंगमेंट आलेली त्या अमेंगमेंटचा यांनी विचार का केला नाही याचं घर पाडण्यापूर्वी कारण हे जा जे अतिक्रमण आहे जे जे घर आहे ते साठ वर्षापूर्वीचं आहे